नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्वागत आहे Maha TET 2025 grammar practice टेस्टमध्ये. आज आपण पाहणार आहोत 30 महत्त्वाचे मराठी व्याकरणाचे प्रश्न, जे TET शिक्षक भरती परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1. खालीलपैकी नाम कोणते आहे? ए सुंदर, बी धावणे, सी नदी, डी लवकर. योग्य उत्तर आहे नदी. छान. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2. ती हसते या वाक्यात हसते कोणता शब्दप्रकार आहे? ए विशेषण, बी क्रियापद, सी नाम, डी सर्वनाम. योग्य उत्तर आहे क्रियापद. प्रश्न क्रमांक 3. राम शाळेत जातो या वाक्यात शाळेत कोणती विभक्ती आहे? ए षष्ठी, बी सप्तमी, सी चतुर्थी, डी तृतीया. योग्य उत्तर आहे सप्तमी विभक्ती. प्रश्न क्रमांक 4. सुंदर या शब्दाचा विलोम शब्द कोणता? ए कुरूप, बी चांगला, सी उंच, डी तेजस्वी. योग्य उत्तर आहे कुरूप. प्रश्न क्रमांक 5. तो पटकन धावला या वाक्यात पटकन हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? ए क्रियाविशेषण, बी विशेषण, सी नाम, डी क्रियापद. योग्य उत्तर आहे क्रियाविशेषण. अप्रतिम! तुम्ही बरोबर उत्तर दिलत का? चला पुढच्या 5 प्रश्नांकडे वळूया. भाग 2, काळ, कारक आणि विभक्ती. प्रश्न क्रमांक 6. मी या शब्दाचा शब्दप्रकार कोणता आहे? ए सर्वनाम, बी नाम, सी अव्यय, डी विशेषण. योग्य उत्तर आहे सर्वनाम. प्रश्न क्रमांक 7. फुलांचे रंग सुंदर आहेत या वाक्यात फुलांचे कोणती विभक्ती आहे? ए षष्ठी, बी चतुर्थी, सी तृतीया, डी पंचमी. योग्य उत्तर आहे षष्ठी विभक्ती. प्रश्न क्रमांक 8. शिक्षकाने विद्यार्थ्याला पुस्तक दिले. विद्यार्थ्याला कोणता कारक आहे? ए कर्ता, बी कर्म, सी संप्रदान, डी करण.
योग्य उत्तर आहे संप्रदानकारक. प्रश्न क्रमांक 9. तो गाणे गात आहे वाक्याचा काळ कोणता आहे? ए वर्तमान चालू काळ, बी भूतकाळ, सी भविष्यकाळ, डी पूर्ण भूतकाळ. योग्य उत्तर आहे वर्तमान चालू काळ. प्रश्न क्रमांक 10. जशी करणी तशी फळ या वाक्याचा प्रकार कोणता आहे? ए विधानात्मक, बी प्रश्नार्थक, सी आज्ञार्थक, डी नीतिवचन. योग्य उत्तर आहे नीतिवचन वाक्य. खूप छान. तुम्ही आता 10 पैकी किती प्रश्न बरोबर दिलेत ते कमेंटमध्ये लिहा.